CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर मृत प्रवाशांना श्रद्धांजली, जखमी प्रवाशांना मदत उपलब्ध करून देण्यासोबतच अडकलेल्या प्रवाशांना पर्यायी प्रवास व्यवस्थेसाठी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची केंद्र सरकारकडे मागणी. अहमदाबाद विमानतळावर आज सकाळी एक गंभीर विमान अपघात घडला असून यात काही प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर काही प्रवासी जखमी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापती उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधर मोहोळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून मृतांना श्रद्धांजली व्यक्त केली. जखमींना मदत दिली जात आहे ती महत्त्वाची आहे. त्यासोबतच पुणे व इतर गंतव्यस्थानांकडे प्रवास करणाऱ्या अडकलेल्या प्रवाशांसाठी तातडीने पर्यायी विशेष विमानसेवा व इतर प्रवास सेवा उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. डॉक्टर गोरे यांनी आपल्या पत्रात नमूद केले आहे की माहिती वाहिन्यांद्वारे असे स्पष्ट झाले आहे की अहमदाबाद येथून होणारी सर्व उड्डाणे तात्पुरती स्थगित करण्यात आली आहेत. त्यामुळे पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर यासारख्या शहरांकडे जाण्याचे नियोजन असलेल्या प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. या प्रवाशांमध्ये काही जण आपत्कालीन, वैयक्तिक, सामाजिक किंवा व्यावसायिक कारणासाठी प्रवास करत होते. याचे भान ठेवून वडोदरा, सुरत अथवा जवळच्या इतर विमानतळांवरून विशेष उड्डाणाची व्यवस्था तातडीने करण्यात यावी, अशी त्यांनी मागणी केली आहे. या निर्णयामुळे प्रवाशांना दिलासा मिळेल, वाहतूक व्यवस्था सुकर होईल आणि प्रशासनावरचा ताण कमी होईल, असंही त्या आपल्या पत्रात म्हणालेल्या आहेत.